सर्वांना नमस्कार. माझ्या आयुष्यातला अगदी भाग्याचा दिवस आज मी समजतो, कारण इतक्या मोठ्या विदुषींच्या हस्ते मला हा पारितोषिक पुरस्कार मिळतो. आम्ही त्यांना फक्त टी व्हीमध्ये पाहत होतो, पण प्रत्यक्ष त्यांच्या हातून मला पुरस्कार मिळतो याचा आनंद वेगळा मला या ठिकाणी आहे. दुसरा आनंद यासाठी वाटतो की ज्या रंगमंचावर मी गेली पस्तीस वर्ष काम केलं, नोकरी केली, ही लाईट रूम दिसते तुम्हाला, तिथे लाईट रूमचं मी काम करत होतो, स्टेजवरही स्पॉट लावणे वगैरे, आणि आता हे जी मुलं बसलेली आहेत त्या मुलांबरोबर मी तिथंही काम केलेलं आहे. आणि त्याच रंगमंचावर मला हा मोठा पुरस्कार शिवरंजनीने दिला. मला मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. मी या पुरस्काराला आहे की नाही असं मला वाटायचं. मी मला सारखा फोन यायचा उन्मेषचा की दादा तुम्ही कुठे आहात, मी इथं आहे, माझी लावणीची प्रॅक्टिस चालू आहे, तुम्ही घरी असताना मला तुम्हाला भेटायचं आहे. मी म्हटलं मी लावणीची प्रॅक्टिस माझी तुमच्या ऑफिसच्या वरच होते, तिथं तिथं डान्स स्कूल आहे तिथंच होते. नाही नाही मला घरी यायचं, मला काहीच कळलं नाही. पण अचानक सगळेजण रेट टाकल्यासारखं माझ्याकडे आले शिवरंजनीचे आणि मला त्यांनी आश्चर्याचा धक्का. मी म्हटलं मी याला तुमच्या या याच्यामध्ये मी बसतो की नाही मला माहीत नाही, हा सन्मान तुम्ही मला का दिलात हेच मला माहीत नाही. पण त्यांनी मग ते सर्व पाढा वाचलं की तुम्ही आयुष्यभर एवढं केलेलं आहे. आणि मला मनापासून आनंद वाटतो की या ठिकाणी माझे थोरले बंधू अंबादास साळुंके यांनी मला इथं बोट धरून माझ्या या कारकिर्दीला सुरुवात करून दिली. आणि ती सुरुवात करत असताना मग झा साहेबांचा फोटो तुम्ही पाहिलात, त्यावेळेला मला त्यांनी पकडून आणलेलं होतं याच कार्यालयामध्ये, आणि तुला ते मुंबईचा तो टेक्निशियन इथं टिकलेला नाही आहे, तुला हे काम करायचं म्हणाल्यानंतर मी नोकरी करणाऱ्याचा पिंड माझा नव्हता, पण मी डायरेक्ट मी म्हटलं की मी विचार करतो, काय विचार करतो, मी माझ्या भावाला आणि दत्ता अण्णांशी मी बोलतो, माझे भाऊ दत्ता अण्णांकडे होते, मी फोन केला त्यांना. त्या ठिकाणी माझ्या भावाने उत्तर दिलं की तू नोकरी करणाऱ्यापैकी नाही आहे, तू लाईट वगैरे हे सगळं तुझं ठीक आहे, राजकारणसुद्धा तो थोडंसं तू करतो, पण इतकी मोठी व्यक्ती जर तुला ऑफर देत असेल तर तू लगेच नाही म्हणू नको, तू लगेच ते होकार दे. आणि त्या दिवसापासून ते आजपर्यंत मी या क्षेत्राशी निगडीत राहिलो. माझं दिनचर्या याच्यावर चालते, माझं प्रपंच याच्यावर चालतं. अजूनही सुरेखा पुणेकर असेल, मेघराज राजे भोसले असतील, या सर्वांची माझी मैत्री आहे आणि त्यांनी मला मोठं केलेलं आहे. आणि इथं मी उल्लेख करू इच्छितो की माझी अर्धांगिनी जी बारा वर्षापासून माझ्याबरोबर नाही, पण ती माझ्याबरोबर असल्यासारखीच माझ्याबरोबर आहे असं वाटतं. आणि तिच्या पुण्यतिथी दिवशीच शिवरंजनीचा हा ग्रुप आला आणि मला हा पुरस्कार त्यांनी जाहीर केला. या पुरस्काराला मी माझे बंधू आणि माझे अर्धांगिनी यांना मी समर्पित करतो. आणि माझ्या नाट्य परिषदेची सर्व टीम, लावण्यखणीची सर्व टीम यांनी मला मोठं केलेलं आहे. मी फक्त लिडरशिप केली. ज्या वेळेला शंभरावं संमेलन होतं, ज्या वेळेला बालनाट्य संमेलन झालं पहिलं सोलापूरला, त्यावेळेला अनंत अडचणी माझ्यावर आल्या, पण अण्णासारख्याने हात दिला की तू घाबरू नको, चल करत चालतो. झालं, होत गेलं. माझे सर्व मित्रमंडळी जे सोलापूर जिल्ह्यातल्या आठी नाट्य परिषदेच्या शाखा यांनी मला प्रोत्साहन दिलं. आज मी इथं जाहीर करत नाही, पण मला बोलावंसं वाटतं, बालनाट्य संमेलनाला शासकीय मदतच नव्हती, पण मी कुणालाही काहीही केलेलं नाही. माझी स्वतःची बस विकली आणि त्याचं सर्व देणं मी त्यावेळेला फेडून टाकलं. ते कुणालाही मी मागितलं नाही. पण माझे मित्र राजेंद्र कासवा, जे मी लायन्स क्लबमध्ये माझे सहकारी होते, त्यांनी आवाहन केलं फक्त की बालनाट्य संमेलन इतकं मोठं झालं आहे पन्नास हजार विद्यार्थ्यांचं, तर ते अडचणीत आलेलं, आपण सगळ्यांनी सहकार्य करा. मला आठवतं, संमेलन झाल्यानंतर नऊ लाख रुपये मला मदत आली झाल्यानंतर. इतकं माझ्यावर प्रेम करणारे लोक इथं आहेत. बऱ्याच लोकांचं नावाचा उल्लेख इथं मला घेत घ्यावा लागणार आहे, पण होत नाही. माझे सर्व मुलं, तिन्ही मुलं, एक अमेरिकेत इन्फोसिसला आहे, दुसरा बेंगलोरला आहे केल्विन किल कंपनीमध्ये, आणि एक पतंजलीचं स्टोअर चालवतो. अशी तिन्ही मुलं, त्यांच्या बायका म्हणजे माझ्या सुना नाही, त्या मुलीच, त्यांनी ज्यांनी मला या आत्तापर्यंत सांभाळलं त्या सर्वांना मी या ठिकाणी त्यांचा उल्लेख करू इच्छितो. मला थोडं बोलायला सांगितलं, पण माझ्याकडे भांडवल फार आहे. मी जगातला सर्वात सुखी माणूस मी आहे. मी सर्वांना हरिप्रसाद चौराशियांपासून फुल वसंतराव देशपांडेंपासून सगळ्यांची गाणी मी समोर बसून ऐकलेत, कारण माझ्याकडे लाऊडस्पीकरचा सेट होता त्यावेळेला, आणि मी तो भाग्यवान आहे की स्वर्गीय आनंद मला या जीवनामध्ये मला मिळाला. मला पुरस्कार दिल्याबद्दल परत एकदा मी शिवरंजनी परिवाराचा मनापासून आभार मानतो. आणि माझे सर्व वाद्यवृंद, चंद्रशेखर गाडगिळांचाही मी शो केला होता इथे या ठिकाणी, स्वतःचं प्रोडक्शन, अनिल तोरूला घेऊन मी सरताज म्युझिकल नाईट एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला तो ऑर्केस्ट्राही मी काढलेला होता. या सेवेबद्दल तुम्ही मला पुरस्कार दिला, मनापासून आपल्या सर्वांचाही आभार. धन्यवाद.